लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या त्र्यंबकेश्वर येथे महाशिवरात्री सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं आहे. मात्र या पवित्र सोहळ्यात अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या नृत्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याने स्थानिकांमध्ये नाराजी पसरली आहे. गावकऱ्यांनी असा आक्षेप घेतलाय की इतर वेळी दर्शनासाठी मंदिरात प्रवेश घेण्यासाठी त्यांना विश्वस्त किंवा संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा लागतो. मात्र महाशिवरात्रीला लाखोंच्या संख्येनं भाविक उपस्थित असताना अशा कार्यक्रमाला परवानगी दिली जाते. या ठिकाणी चेंगराचेंगरी होण्याचा संभाव्य धोका असून सुरक्षेची योग्य व्यवस्था नसेल तर याची सर्व जबाबदारी देवस्थान ट्रस्ट आणि पोलीस प्रशासनाची राहील, असं स्थानिक नेत्यांनी स्पष्ट केलं आहे.
महाशिवरात्रीनिमित्त त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या वतीनं प्राजक्ता माळी यांचा जो कार्यक्रम त्या ठिकाणी मंदिरामध्ये ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमाला सदर्व आमचा विरोध नाही, पण प्रख्यात अशा असलेल्या प्राजक्ताताई यांच्या कार्यक्रमाला लाखोच्या संख्येने गर्दी त्या ठिकाणी होऊ शकते आणि गर्दी होत असताना महाशिवरात्रीलासुद्धा लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. एकीकडे देवस्थान म्हणतं VIP दर्शन बंद केलेलं आहे, गावकऱ्यांनासुद्धा ट्रस्टींना फोन करावा लागतो तेव्हा दर्शनाला जावं लागतं. मग देवस्थान त्या दिवशी पूर्ण वेळ गावकऱ्यांसाठी दर्शनासाठी खुला ठेवणार आहे का? आणि मग प्राजक्ताताई माळींचा जर कार्यक्रम ठेवणार असेल आणि आम्हाला यापुढं जर समजा गौतमीताई पाटीलचा कार्यक्रम ठेवायचा असेल तर त्याला देवस्थान परवानगी देणार का? आत्ताच या माध्यमातून अनेक वृत्तपत्राच्या त्या ठिकाणी या गोष्टीला विरोध होत आहे.
देवाच्या दारामध्ये कोणीही सेलिब्रिटी नसतो, सगळेजण भक्त असतात आणि त्याच भक्तिभावानं मी माझ्या नृत्याच्या माध्यमातून माझी सेवा नटराजाचरणी रुजू करणार आहे, अर्पण करणार आहे. आणि म्हणूनच कार्यक्रमाचं नाव शिवार्पण मस्तू असं आहे. सगळं शिवावर आधारित असा कार्यक्रम आहे. अर्थातच वेळेच्या व्यग्रतेमुळे मी दोनच रचना सादर करणार आहेत, बाकीच्या सगळ्या रचना माझे सहकलाकार सादर करतील. मी कार्यक्रमाचं निवेदन करणार आहे. अर्थातच गर्दी आणि चेंगराचेंगरीची भीती असेल तर विश्वस्त आणि पोलीस जो काही निर्णय घेतील तो एक सामाजिक भान बाळगत सगळ्यांवरच तो बंधनकारक असणार आहे आणि तो सगळ्यांनाच मान्य असणार आहे. पण येस, कार्यक्रमाचं स्वरूप शास्त्र नृत्याचं आहे, इथे मी आवर्जून नमूद करू इच्छिते. धन्यवाद. हर हर महादेव.
आणि यावेळी भाजपा शहराध्यक्ष प्रशांत बागडे, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष बंडू खोडे यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी अक्षय नारळे, किरण चौधरी, किरण महाले, अमर सोनवणे उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.